आमच्या अंगावर आले आमचं बरं झालं नाही तर आम्ही कपडे वाचून आलो नाही तर त्या दिवशी आम्ही आम्हाला मारलं असतं आणि सगळं आमचं वापरतात आणि आम्हाला नाव ठेवतात तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत त्या कामा कामाने आणि ते झाल्या वेळेला तर आम्ही ते मान्य करणार नाही माझं कोल्हापूर पाच नंबरला होतं आज राज्यामध्ये सगळ्यात हात झाली नसल्यामुळं चौदाव्या क्रमांकाला गेलं हे दुर्दैव आहे कोल्हापूर महानगरपालिकेची जी निवडणूक एकोणीसशे बहात्तरला झाली त्यावेळेपासून आम्ही सर्व पक्षाच्या वतीने वेगवेगळ्या आंदोलन करतोय हात दवाड मारा आहे हो पण सरकार द्यायला तयार नाही सरकार देत नाही याचं कारण म्हणजे एकच आहे जे लोकप्रतिनिधी आजूबाजूला चार या तालुक्यातल्या आहेत त्यांच्या काहीतरी अडचणी आहेत त्यामुळे प्रत्येक वेळी त्यांच्या अडचणीत सरकार आमच्या पुढं करते की त्या आमदाराची मान्यता घ्या त्या आमदाराची घ्या किती वेळ करायचं आज त्रेपन्न वर्ष झाले हद्दवाढ मागणी करतो आहे मी तर महानगरपालिकेच्या बहात्तरच्या निवडणुकीपासून मी पश्चात्तरला निवडणूक लढवली मी नगरसेवक आहे त्यावेळेपासून अनेक वेगवेगळे ठराव शासनाला केलेले आहेत पण हद्द वाढवा तयार नाही आता आम्ही असं म्हणतोय की हद्दवड जर केंद्रानं करणारच नसेल तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत त्या होता कामा नये आणि ते झाल्या वेळेला तर आम्ही ते मान्य करणार नाही अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी लावलेलं आहे कोल्हापूर जिल्ह्याचे तिन्ही आमदार हे तिन्ही खासदार आणि त्याच्या शेजारीची असणारी जी गावाचे आता आहेत दक्षिण उत्तर करवीर या तिन्ही आमदारांना एकत्र भेटून आम्ही एक गाईडलाईन देणार आहे हे जर हद्दवाढ वाढ झाली नाही तर कुठल्याही परिस्थितीत सार्वजनिक कार्यक्रममध्ये आम्ही त्यांना या ठिकाणी करू देणार नाही अशा पद्धतीचं आव्हान माझ्या सर्व कृती समितीच्या वतीने या ठिकाणी करायला आलो आहे आम्ही एक दिशा ठरवणार आहे आणि ते तुम्हाला लोकांना इथं बोलवून त्या ठिकाणी सांगणार आहोत की हा होईपर्यंत कुठल्याही पद्धतीचा कोल्हापूरमध्ये विस्तार जो आहे तो यांच्यामुळे खोटा आलेला आहे असं आम्ही या ठिकाणी सांगणार आहे त्याकरता आजची बैठक आहे अनेक बैठकी घेणार आहेत त्यातनं आपली सुरुवात अतिशय ऐतिहासिक शिवाजी पेठेमधनं सुरुवात पेठेमध्ये झालेली आहे आणि त्याचा आम्ही या ठिकाणी हद्दवाट झालीच पाहिजे नंतर कोल्हापूर महापालिकेची निवडणूक होता कामा नये ही मागणी या ठिकाणी के केलेली आहे कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये सगळ्या सुविधा आहेत आज मला सांगा शेजारचं कळंबा घ्या गांधीनगर घ्या या ठिकाणी वडिंग घ्या निव घ्या चिखली घ्या या शिंगणापूर घ्या या सगळ्या गावांना कोल्हापूरमध्ये रोज दोन लाख लोक सर्व्हिसला येतात सर्व सर्व सुविधा देतोय पाणी देतोय आरोग्य देतोय मशानभूमी देतोय मग यायचं काय आहे ना सगळं देतोय पण आपल्या गावामध्ये आपलं अस्तित्व राहण्याकरता ही शहराजी या नावानं ओरडतात आणि काही मिळत नाही म्हणतात जिल्हा या ठिकाणी जिल्हा कार्यालय आहे सी पी आर आहे सगळ्या सुविधा देतोय पण हे त्यांना नेत्यांनीच यांना सांगितलेलं आहे की तुम्ही हद्दवाडला लगेच मंजुरी देऊ नका किंवा मान्यता देऊ नका म्हणून राहिलेलं आहे बरेच वर्ष मी प्रयत्न करतोय मी कितीतर वर्ष कोल्हापूर शहर हद्दवाड कुर्ती समितीचा अध्यक्ष आहे आज त्रेपण वर्ष मागणी करतोय तो होत नाही काय याला अर्थ आहे माझ्या कोल्हापूर महापालिकेची निवडणूक झाली त्यावेळी कोल्हापूर ज्या निवडणुका झाल्या ते मुंबई एक नंबरला होती सोला नागपूर दोन नंबरला होतं पुणे तीन नंबरला होतं सोलापूर चार नंबरला होतं माझं कोल्हापूर पाच नंबरला होतं आज राज्यामध्ये सगळ्यात फात झाली नसल्यामुळं चौदाव्या क्रमांक गेलं हे दुर्दैव आहे आणि म्हणून इथल्या सुद्धा सगळ्या नेत्यांनी त्याचा विचार करावा ही मागणी मी या ठिकाणी करत आहे मला कळम्याला एका नेत्याने पाठवून दिलं मी गेलो माझे सगळे कुर्ती जम्मी द्यायचे चांगली सामुदायिक बैठक त्या मंडळाच्या मंदिरमध्ये झालं चांगले शे पाचशे मंडळी होते सगळे अहो आमचं सगळं ऐकून घेतलं आणि शेवटी आवेर आले आमच्या अंगावर आले आमचं बरं झालं नाही तर आम्ही कपडे वाचून आलो नाही तर त्या दिवशीच आम्ही आम्हाला मारलं असतं आम्ही सांगितलं की संयम ठेवून आम्ही गप्पा आलो हे कुणीतरी आम्हाला सांगितल्याशिवाय आम्ही गेलेलो नाही तिथं तो कुणाचा मतदारसंघ आहे तुम्ही ओळखून काढा आणि त्या पद्धतीनं त्यांना जाब विचारलं ते नाही म्हणले असं नाही आपण जाऊन भेटूया आणि अरे मग आम्ही तुम्हीच आम्हाला पाठवलं आम्ही जाऊन आलो हे सगळं आम्ही तुम्ही म्हणताय तसं करून बसलोय पण आम्हाला यश आलं नाही आता शेवटची संध्या चोल कृती समितीला ज्यावेळी आम्ही यश आलं तेव्हा आठशे कोटी रुपये सरकारनं त्यांना भरून दिलं अशाच पद्धतीचे कोठ्यावधी रुपयेचे निधी यायला थांबलेले आहेत कोल्हापूरचा विकास व्हायला तयार नाही आणि सगळं आमचं वापरतात आणि आम्हाला नावं ठेवतात हा जो कुठल्याही परिस्थितीत आम्ही जे आता बेचाळीस गावं मागितलेत त्या टप्प्याटप्प्यानं कसं करायचं ते शासनाने ठरवावं ही या ठिकाणी मागणी करणार अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा